झाले माझं शहर माझी जबाबदारी म्हणून सर्वात प्रथम मी त्यांचंही मनापासून आभार व्यक्त करतो. आणि हे ॲप डाउनलोड करण्यासाठी मला जवळपास 6 ते 7 महिने लागले, फार मेहनत घ्यावी लागलेली आहे. या ॲपमध्ये मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल्स, मेडिकल, काही ट्रॅव्हल्स, किराणा दुकान, कापड दुकान, saloon, beauty parlour, shoe mall, प्रत्येक गोष्टीचं आपण याच्यात समावेश करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही सुरुवात आहे. हळूहळू या ॲपमध्ये आज जवळपास 100 दवाखाने, दुकान, मेडिकल्स, लॅब्स, टेस्टिंगच्या लॅब अशा इत्यादी वस्तूंचं सर्व गोष्टींवर डिस्काउंट मिळणारा हा ॲप या ठिकाणी आपण आज लॉन्च करत आहोत. या ॲपच्या माध्यमातून जनतेला जसं सेवा हॉस्पिटल असेल, सेवा हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर जोही OPD जर असेल तर OPD वर 30% डिस्काउंट त्या समोरच्या व्यक्तीला मिळेल, जेव्हा तो हा ॲप डाउनलोड करेल आणि ॲप डाउनलोड केल्यानंतर त्या ठिकाणी लावलेल्या एका स्टिकरला जेव्हा तो स्कॅन करेल तेव्हा त्याच्या बिळातनं OPDच्या फीवर 30% त्याला डिस्काउंट मिळेल. आणि सेवा हॉस्पिटलमध्ये IPD मध्ये जर तो माणूस ऍडमिट असला, IPD म्हणजे ऍडमिट माणूस, जर तो ऍडमिट असला त्याच्या बिलावर त्याला 20% डिस्काउंट मिळेल. जर एखाद्याचं 50% जर बिल झालं असेल 50,000 रुपये, तर 20% प्रमाणे त्याला 10,000 रुपयाचा त्या ठिकाणी डिस्काउंट मिळणार आहे, म्हणजे त्याला 40,000 रुपये बिल द्यायचं आहे. त्याचप्रमाणे सेवा हॉस्पिटल असेल, ओसवाल डेंटल क्लिनिक असेल, त्यांनी 20% त्या ठिकाणी डिस्काउंट दिलेलं आहे. लहान मुलांचं हॉस्पिटल मीरा हॉस्पिटल यांनी OPD वर 50% डिस्काउंट दिलेलं आहे आपल्याला.
जर 500 रुपये फी असेल आणि कोणी जर हे ऍप डाउनलोड करून त्या स्टिकरवर स्कॅन केलं तर त्याला 250 रुपये फी द्यावी लागेल. आणि एखादा बच्चू जर ऍडमिट असेल आणि त्याचं बिल 50,000 रुपये निघालेलं असेल तर त्याला 30% डिस्काउंट त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. म्हणजे 15,000 रुपये त्याचे बिलातनं कमी होणार आहेत. तर अशा प्रकारे जनसेवा हॉस्पिटल असेल, अजिंक्य डायग्नोस्टिक असेल, सर्वांचं वेगवेगळं डिस्काउंट त्या ठिकाणी आहे. त्या ऍपची लिंक त्या ठिकाणी येणार आहे. ज्योती I clinic असेल, धरतीधन कृषी सेवा केंद्रही आपण याच्यात घेतलेलं आहे, भांड्यांचं दुकानही आपण याच्यात घेतलेलं आहे, सोन्या चांदीचं दुकानही या डिस्काउंट मध्ये आहे. जर कोणी दागिना खरेदी करायला गेलं तर त्याला मेकिंग चार्ज मध्ये 10 ते 20% हा ऍप दाखवल्यानंतर, हा ऍप स्कॅन केल्यानंतर दागिन्यावर सुद्धा त्याला मेकिंग चार्जेसवर डिस्काउंट त्या ठिकाणी मिळणार आहे. त्याचप्रमाणे ड्रायव्हिंग स्कूलचं पण याच्यात समाविष्ट आहे. शिक्षण जे जे क्लासेस आहेत, कॉम्प्युटर्स वगैरे यांचंही याच्यात समाविष्ट आहे. ट्रॅव्हल्सचं सुद्धा याच्यात आपण समाविष्ट केलेलं आहे. एखाद्या व्यक्तीला मुंबईला जायचं असेल आणि त्यांचे रेट रोज बदलत असतात आणि ते आपल्याला आता ऑनलाईन दिसतात, तर त्याच्यावर सुद्धा आपल्याला 10 टक्क्याप्रमाणे तिकिटावर ह्या ऍप डाउनलोड केल्यानंतर, ऍप स्कॅन तिथं जाऊन केल्यानंतर 10% आपल्याला डिस्काउंट भेटणार आहे. भरपूर लोक आहेत, टू व्हीलर खराब झाली त्याला लागणारा स्पेअर पार्ट, त्याच्यावरही 15 टक्केचा डिस्काउंट त्या ठिकाणी आपल्याला स्पेअर पार्टवाल्यांनी दिलेला आहे. असं भरपूर गोष्टी या ऍपमध्ये आपण समाविष्ट केलेल्या आहेत. आणि याच्या मागचा एकच हेतू, मी गेल्या 4-5 वर्षापासून माझं शहर माझी जबाबदारी या माध्यमातून जनसेवा करायचा प्रयत्न करत आहे. आणि जर हे ऍप मी जनतेसाठी आज या ठिकाणी आपण चालू करत आहोत, तर एवढी आनंदाची गोष्ट दुसरी कोणतीच नाही. जेव्हा महिला बाहेर निघतात तर त्यांना काही खरेदी करण्यासाठी या ऍपची मोठ्या प्रमाणावर मदत होणार आहे. त्या ऍपमध्ये त्या दुकानदाराचं नाव, पूर्ण पत्ता आणि त्याला भेटणारा डिस्काउंट हे त्या ऍपमध्ये पूर्ण माहिती आहे.